ओळखलत? मला नाहीच ओळखणार तुम्ही, कारण मी आहे बदललेला, बहरलेला कर्वेनगर वारजे प्रभाग. माझ्या प्रत्येक गल्लीतून, प्रत्येक घरातून आज एकच भावना उमटते आहे, कृतज्ञता आणि आभार. आणि ह्याचं सगळं श्रेय स्वप्नील दादा दुधाने यांना. स्वप्नील दादांनी माझ्या इथल्या माणसांच्या अडचणी ओळखल्या, त्या दूर करण्यासाठी ते अहोरात्र झटले आणि समस्या दूर केल्या. मनापासून आभार दादा. स्वप्नील दादा, तुम्ही कधी खोटी आश्वासनं दिली नाहीत. जो शब्द दिला तो पूर्ण केला. तुमच्यामुळं मी पाहिला खड्डे आणि ट्रॅफिक जॅम पासून ते सुरक्षित आणि प्रशस्त रस्त्यांपर्यंतचा प्रवास. तुमच्यामुळं मी अनुभवलं सुरळीत वीज, पाणी, सुधारलेलं ड्रेनेज, स्मशानभूमीचे उन्नतीकरण, आकर्षक गार्डन्स, महिलांसाठी प्रशिक्षण, युवकांसाठी क्रीडांगण, वृक्षारोपण आणि पर्यावरण रक्षण. तुमच्यामुळं मी हसताना पाहिलं माझ्या मुलांना ई-लर्निंगमधून शिकताना, क्रीडांगणात धावताना, ग्रंथालयात पुस्तकं उलगडताना. दादा, तुम्ही केलेलं हे सगळं फक्त विकास काम नाही, हे परिवर्तन आहे, हे नवजीवन आहे, ही खरी समाजसेवा आहे. धन्यवाद स्वप्नील दादा. तुम्ही दिलेला विश्वास, तुमची तळमळ आणि तुम्ही तुमच्या खांद्यावर घेतलेली आमची जबाबदारी आम्ही कधी विसरणार नाही. तुम्ही मन जिंकलीत दादा, मन जिंकलीत. आता मी आणि माझ्यासोबत इथली सगळी जनता आदरानं, प्रेमानं तुमच्या पाठीशी उभी आहे.
राष्ट्रवादीचा, राष्ट्रवादीचा.